नमस्कार मित्रांनो, Vk Traveling vlog तुमचं स्वागत आहे. तरी आज बाप्पांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे. तरी आपण Saduच्या घरी जाणार आहे. तिथे बाप्पाचं दर्शन घेऊन मग त्याला निरोप देतात ते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओतून. चला आपण आता जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया.
मंगल मूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. मोरया, जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती गेला गावाला.
कृपया पोलीस प्रशासनास विनंती आहे, गणेश घाट क्रमांक 1 गणपती गाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे गेटवर. तरी आपणास विनंती करण्यात येते की ती गर्दी करण्यात यावे. तसेच त्यासाठी एका वाहनाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. तरी चला परिसरात कुठल्या प्रकारची अस्वच्छता त्यांना देखील विनंती करण्यात येते की अवैधरित्या पार्किंग करण्यात आलेल्या वाहनांवरती दंडात्मक कारवाई करावी, त्यांच्यावर ऑनलाईन पद्धतीने दंडात्मक कारवाई करावी. तसेच जो वाहन चालक आपलं वाहन घेऊन आलेला आहे,
गणपतीचा जय जयकार.
वाहन चालकाने वाहन उभे करून गणपती नेलेला आहे.
जय जय.